वितभर पाण्यात भाजीपाला ग्राहकांची कसरत, पाण्याचा निचऱ्याची व्यवस्थाच नाही. विकली मार्केटची अवस्था अत्यंत दयनीय. संततधार पडणारा पाऊस आणि पाण्याचा न होणारा निचरा यामुळे येथील विकली मार्केट परिसरातील अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. पेव्हिंग ब्लॉकवर वितभर पाणी साठलं असल्याने मंगळवारच्या आठवडी बाजारात विक्रेत्यांबरोबरच ग्राहकांना भाजीपाला खरेदी करताना मोठी कसरत करावी लागत आहे.
स्थानिक लोकप्रतिनिधींनी आणि प्रशासनाने या प्रश्नी गांभीर्याने लक्ष घालून मार्केटमधील सुविधा पूर्ववत कराव्यात आणि विक्रेते नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी करण्यात येत होती. इचलकरंजी शहरात मंगळवार आणि शुक्रवारी आठवडी बाजार भरतो. त्यापैकी उत्तम प्रकाश चित्रमंदिर समोर असणाऱ्या विकली मार्केट येथील पेव्हिंग ब्लॉक बसवण्यात आला आहे. मात्र या ठिकाणी पावसाने पडणाऱ्या पाण्याचा निचरा होण्यासाठी केलेल्या वाटा मुजून गेल्या आहेत. परिणामी गेल्या 8 दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसाचा फटका विक्रेत्यांबरोबरच ग्राहकांना बसत अगदी वीतभर पाण्यातून ग्राहकांना भाजीपाला खरेदी करावा लागत होता. तर पाण्यात बसूनच काही विक्रेत्यांनी आपला शेतीमाल विकला. बऱ्याच रस्त्यावर पुराचं पाणी आल्याने ग्रामीण भागातून लांबून आलेल्या शेतकऱ्यांचा शेतीमाल खराब झाला. तर भाजी खरेदी करण्यासाठी येणारे काही ज्येष्ठ नागरिक पाय घसरून पडल्याची देखील घटना मंगळवारी घडल्यामुळे प्रशासनाने या प्रश्नी लक्ष घालून तेथील पाण्याचा निचरा योग्य पद्धतीने कसा होईल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.